नमस्कार मंडळी, आपण आज बनवणार आहेत हरभऱ्याची उसळ, शॉर्टकट अशी हरभऱ्याची उसळ. त्याच्यासाठी लागणार आपण साहित्य घेतले इथं. हे बघा, वाटीभर हरभरे घेतलेत, ते 15-20 मिनिटं झालं भिजू घातले. तर बघा कोथिंबीर घेतली या, बघा 4 मिरच्या घेतल्या, आता बघा एक कांदा घेतलाय आणि 2 टमाटे घेतले. तर काय करू आता, हे हरभरे आहे का आपण कुकरला लावून घेऊ. तर चला बनवू हरभऱ्याची उसळ. आपण हरभरे शिजवायला टाकू कुकरमध्ये. बघा हे वाटीभर हरभरे तर बघा टाकून घेतलेत कुकरमध्ये. बघा थोडं पाणी टाकून घ्यायचं असं. हे बघा आता ह्याला काय करू, कुकरला लावलंय, त्याला 2-3 शिट्ट्या करून घेऊ याच्या. हरभरे चांगले शिजले तर आपण आता या हरभऱ्याची उसळ करू. कढईत तेल टाकून घ्यायचं थोडं, जिरे टाकले थोडे, मोहऱ्या टाकल्या थोड्या, कांदा टाकलाय. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा फ्राय झालाय, मिरच्या टाकून घ्यायच्या वरी. अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची थोडी. टमाटे टाकून घ्यायचे.
मीठ टाकून घ्यायचं थोडं मध्ये. हळद टाकायची. आजचा बेत आहे हरभऱ्याची उसळ. हरभरे टाकून द्यायच्या मध्ये. कुकरला लावले होते हरभरे, त्याला 2-3 शिट्ट्या होऊ दिल्या आणि मग आपण हरभऱ्याची उसळ करायला. त्याला रात्रभर भिजून ठेवलं ना हरभऱ्याला आणि सकाळी केलं ना तरी जमतंय. हे बघा मंडळी, हरभरे असे खायचे. हरभरे खाल्ले का हरभरे ताकद येते, त्याच्यामुळे हरभरे खायचे. अशा उसळी करू करू खायचे हरभऱ्याचे, मग बघा ताकद. हरभऱ्याची उसळ तयार झाली आहे. आता वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून द्यायची. खाऊन बघू आता आपण कशी झाली ती. चला, हरभऱ्याची उसळ. हे बघा मंडळी, आपली हरभऱ्याची उसळ तयार झाली आता खायला. कमी साहित्य एकदम झटपट अशी बनणारी हरभऱ्याची उसळ आहे. एकदम भारी. असं लिंबू या, हे लिंबू पिळायचं वरी, बघा असं लिंबू पिळायचं आणि खाऊन बघायचं आता कशी झाली ती. चला खाऊन बघू आपण याची चव कशी झाली ती. मीठ थोडं कमी पडले जरा, जर मीठ टाकलं ना तर नंबर एकच लागणार आहे हरभऱ्याची उसळ. एकदम कमी साहित्यात बनलेली अशी हरभऱ्याची उसळ. म्हणजे तुम्ही ट्राय करा, एकदम भारी नाश्ता आहे बघा यो. या खायला.